एका बाजूला ही धबधब्यांची सुंदर निसर्गाची दृश्य आपण बघतोय, आपल्याला छान वाटतंय, पण आपण बघितलं गेले 2-3 दिवस सलग पावसानं अक्षरशः हाहाकार उडवून दिलेला आहे. राज्यातल्या अनेक शहरांमध्ये हाहाकार उडवून दिलाय पावसानं. ठिकठिकाणी पावसामुळं पाणी सुद्धा साचल्याच्या घटना घडतायत. रायगड जिल्ह्यात 2 दिवसात मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे जिल्ह्यातील सगळ्या नद्या धोक्याच्या पातळीवर गेलेल्या आहेत. महाड शहरात पुराचं पाणी 5 फुटांपर्यंत आलं होतं. खेडमध्ये 4 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. त्यापाठोपाठ सांगली आणि अकोल्यात सुद्धा गेल्या काही दिवसांपासून दमदार पाऊस पडतोय. पावसामुळे बळीराजा चांगला सुखावलाय. सांगलीत गेल्या 24 तासात 165 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. काही ठिकाणी दिलासा मिळालाय पावसामुळे, तर काही ठिकाणी बाजारपेठांमध्ये घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे तारांबळही उडाली. आता आपण दिवसभरातल्या एका महत्त्वाच्या घडामोडीकडे वळतोय. गेले अनेक दिवस आपण सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात नवनवे खुलासे होताना बघतोय, नवनव्या गोष्टी समोर येताना बघतोय. त्यातलीच आज दिवसभरातली मोठी बातमी, धक्कादायक बातमी या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा समोर येते, ती अशी की 8 जून आणि 14 जूनच्या दरम्यान रिया आणि सुशांतमध्ये एकदाही फोनवरून बोलणं झालं नव्हतं असं कॉल रेकॉर्ड्सवरून स्पष्ट झालंय. सुशांतचे कॉल रेकॉर्ड्स News18 लोकमतच्या हाती लागलेत. 8 जूनलाच रिया सुशांतचं घर सोडून गेली होती. तिनं सुशांतच्या काही वस्तूही सोबत नेल्या असा आरोप सुशांतच्या वडिलांनी केला आहे. पण 8 तारखेपासून पुढचे अनेक दिवस ती आणि सुशांत एकमेकांशी फोनवरून बोलत नव्हते असं कॉल रेकॉर्ड्सवरून तरी दिसतंय. तर सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात आता रिया चक्रवर्तीची ईडी कडून चौकशी होणार आहे. उद्या ईडीच्या मुंबई कार्यालयात तिची चौकशी होईल, तसं समन्स तिला बजावलं गेलंय. रियाचे सीए रितेश शहा यांची आज चौकशी होणार आहे. तर रियाचा जवळचा मित्र सॅम्युअल मिरांडा याची ईडीनं काल चौकशी केली होती. आज दिवसभरातली हादरवून टाकणारी अजून एक बातमी, पुन्हा एकदा एक अभिनेता आणि मॉडेल ज्यानं मुंबईतल्या त्याच्या राहत्या घरी आत्महत्या केली. sameer sharma असं त्या अभिनेत्याचं नाव आहे. आपल्या राहत्या घरी त्यानं आपलं जीवन संपवलं. बुधवारी रात्री मालाड पश्चिमेला अहिंसा मार्गावर असलेल्या नेहा नावाच्या इमारतीत त्याच्या घरी त्याचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळला. मृतदेह किचनच्या सिलिंगला लटकलेला होता. मालाड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीरनं यावर्षी फेब्रुवारीमध्ये अपार्टमेंट भाड्यानं घेतलं होतं. रात्रीच्या ड्युटी दरम्यान फेरफटका मारत असताना सोसायटीच्या वॉचमनच्या हे लक्षात आलं की मृतदेह किचनच्या खिडकीमध्ये लटकलेला आहे, किचनमधून तो दिसतो आहे आणि वॉचमनने मृतदेह पाहिला, सोसायटीच्या सदस्यांना कळवलं. मृतदेहाची स्थिती पाहता पोलिसांनी 2 दिवसांपूर्वीच या अभिनेत्यानं आत्महत्या केली असा संशय, असा अंदाज व्यक्त केलाय. घटनास्थळावर कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. अभिनेता समीर शर्माच्या आत्महत्येनं कलाविश्वात खळबळच उडालेली आहे. पाहुयात आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी त्याच्या निवासस्थानावरून घेतलेला आढावा.
अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय अशी माहिती समोर येते आहे. त्यांच्या कुटुंबातील 10 सदस्यांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलं आहे. या सदस्यांमध्ये राणांच्या मुलांचा सुद्धा समावेश आहे. आज नवनीत राणा यांचाही रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. पती आमदार रवी राणा हे नागपूरला त्यांच्या आईवडिलांच्या सेवेत आहेत, कारण वडिलांना नागपूरला रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्यांना थोडा त्रास होत होता, तेही कोरोना पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. अशात नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या मुलाला आणि मुलीची कोरोना चाचणीही पॉझिटिव्ह आली आहे. याशिवाय आता नवनीत राणा सुद्धा पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. त्यामुळे सगळीकडे खळबळ माजली, कारण गेल्या काही दिवसांमध्ये त्यांचे वडील रवी राणा यांचे वडील असू देत, स्वतः रवी राणा असू देत किंवा नवनीत राणा असू देत, यांच्या संपर्कात जे जे आलेले आहेत त्यांना क्वारंटीन व्हा असं सांगण्यात आलेलं आहे किंवा स्वतःची टेस्ट करून घ्या असंही स्पष्ट करण्यात आलं आहे.